सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यासाठी बऱ्याचशाच ताईंना कोल्हापूर महालक्ष्मी, तुळजाभवानी माता असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर रेखीव कोरीव असे मुखवटे आपल्याकडे मिळतात. तर ज्या ताई पुण्यामध्ये राहतात किंवा ज्या ताईंना स्वतः शॉपला व्हिजिट करायची आहे त्या स्वतः शॉपमध्ये येऊन पूजा साहित्य खरेदी करू शकतात. आणि बाहेरगावच्या सुद्धा ताई म्हणतात, ताई पुण्यातल्या पुण्यातच का बोलवता, आम्ही का नाही यायचं? तर तुम्हाला येणं शक्य असेल मुंबई, नाशिक, नागपूर ज्या ताईंना शक्य आहे येणं वन डे रिटर्न, त्या ताई सुद्धा खरेदी करायला येऊ शकता, मला भेटायला येऊ शकता. त्या निमित्ताने एकामेकाची विचाराची देवाणघेवाण सुद्धा होते. एकमेकाचे प्रॉब्लेम्स असे व्हिडिओच्या माध्यमातून समजत नाहीत. तुम्ही स्वतः सुद्धा येऊ शकता. फक्त ज्या बाहेरच्या गावच्या ताई आहेत म्हणजे ज्या जळगाव, त्याचबरोबर नागपूर, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, कराड, सातारा, सांगली या भागातून ज्या ताई येणार आहेत त्यांनी अगोदर कॉल करून यायचं आहे. तर ज्या ताई पूजा साहित्य खरेदी करणार आहेत त्यांनी तसा शॉपला व्हिजिट सुद्धा देऊ शकता. आणि भरपूरसं काही व्हेरिफिकेशन केल्याशिवाय बोलवत नाही, कारण सोशल मीडियावर सोशल मीडिया आहे. बरेचसे जेंट्स सुद्धा आले बरं का, आणि पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी नाही, तर हा सगळा जो स्टाफ आहे आमचा तो लेडीजचा आहे बरं का मोस्टली सगळा. त्यामुळे त्यांची सेफ्टी सुद्धा आमची एक जबाबदारी असते. त्यामुळे सगळेच अध्यात्मातले असतात असं नाही, काही लोक टाइमपास म्हणून सुद्धा येतात. तर अशांना व्हिजिट अलाउड आम्ही करत नाही, कारण अलाउड नाही करत आम्ही. तर बघा आता कोल्हापूर महालक्ष्मी आईचे बघा सुंदर असे आपल्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत. तर बघू शकता ऑर्डर करताना तुम्ही असं लटकन म्हणजे बघा कानातलं असं फुल आहे आणि खाली लटकन आहे, लटकनवाला मुकुट असं तुम्ही म्हणू शकता. मुकुटच्या व्हरायटी भरपूर आपल्याकडे मिळतात आणि भर जवळपास तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी एक लाख क्वांटिटीमध्ये स्टॉक आउट झाले होते महालक्ष्मीचे मुखवटे. ह्या वेळेस सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये महालक्ष्मी मुखवटे अवेलेबल आहेत. कुरिअर लवकर मिळावं असं ज्या ज्या ताईंना वाटतं त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टला लवकरात लवकर मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा मुकुट आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर काम केले. वरती असे स्टोन लावलेले आहेत बघू शकता, कानातले आहेत आणि खूप सुंदर असा चंद्रकोर असणारा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. वेळ न वाया घालवता ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे, अजून एक त्याच्यामध्ये मुकुट अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सुंदर असा हा मुकुट कोल्हापूर महालक्ष्मीचा जो मुकुट आहे छोट्या साईज मध्ये हा मिळतो तुम्हाला. हे बघा सर्वात छोटी साईज आणि मोठ्या साईजचा हा आहे. तर हा सुद्धा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा प्लेन मुकुट आहे सिल्वर मध्ये, सॉरी गोल्डन मध्ये, बघू शकता खूप सुंदर मुकुट आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का. कृष्णातले सगळे मुकुट दे मला.
सुंदर असा मुकुट आहे बरं का. हे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे आणि तुम्ही कलशाला घालू शकता, साडी घालू शकता. आणि सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना मुखवटा हवा आहे त्या त्या ताईंना मुकुटसाठी लवकरात लवकर मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला मार्गशीर्ष पर्यंत हे कुरिअर लवकरात लवकर मिळेल. आमचा प्रयत्न चालू आहे, पण तुमची पण जबाबदारी आहे. तुम्ही व्हिडिओ बघताय तर लगेच तुम्ही ऑर्डर सुद्धा करायचा आहे. सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा. ज्या ताईंना मुकुट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे छोट्यामध्ये. आता जो बघितला तो कोल्हापूर महालक्ष्मीचा मोठ्या साईज मध्ये आहे. अगदी छोट्या साईज मध्ये कोल्हापूर महालक्ष्मीचा हवा असेल तर हे छोट्या साईज मध्ये सुद्धा आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे. अगदी रेखीव, कोरीव आणि खूप सुंदर असा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा मोर पीस आणि स्टोनची टिकली आहे बघा, स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती. हा सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये बघा मोराचा असं पीस आहे मध्ये, ह्या साईडला पण आहे आणि इथं सुद्धा आहे. तर सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा मुखवटा आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर मुकुट आपल्याकडे मिळतात आणि भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. लवकर मिळण्यासाठी व्हिडिओ बघी बघितलं लगेच ऑर्डर तुम्ही टाकू शकता. तर सुंदर असा बघा मुकुट आहे. डिस्क्रिप्शन नंबर दिलेला आहे eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्या नंबरला मेसेज करून सुंदर असा हा मुकुट तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याच बघा आईचं रूप देतात बऱ्याच ताई काय करतात, गुरुवारी स्वामींना आईचं रूप देतात. तर स्वामींना आईचं रूप देण्यासाठी एक फूट मूर्ती जी माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता त्या मूर्तीसाठी बघा गोल्डन कोटिंग सुंदर असं बघा गोल्ड प्लेटेड गोल्ड प्लेटेड पाच सहा वर्ष जर तुम्ही म्हणजे तुम्ही स्वामींना घातला तरी जसाच्या तसा राहतो, फक्त कॅरी बॅग मध्ये घालून ठेवायचं. स्वामींना आईचं रूप देण्यासाठी बघा हा आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे. ज्या ताईंना सुंदर असा मुकुट हवा आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. ह्या मुकुट सोबत तुम्हाला कानातले इयरिंग्स येतील, ते तुम्हाला चिटकायचे आहे. त्यासोबत गळ्यातला हार सुद्धा आहे बघा. मुकुट सोबत ह्या तीन गोष्टी तुम्हाला, गळ्यातला हार, हे सुंदर असे कानातले, त्यासोबत सुंदर असा हा मुकुट येणार आणि ह्या हाराला तुम्हाला गोंडा लावायचा आहे स्वामींच्या गळ्यात घालण्यासाठी. त्यामुळे तुम्हाला ह्या तीन गोष्टी एका ह्याच्यामध्ये मिळणार आहेत मुकुट्यामध्ये. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ह्याच्यामध्ये बघा अजून एक वेगळा मुकुट आलेला आहे बरं का. खूप सुंदर मुकुट आहे बघा. हा सुद्धा एक मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का ह्या मुकुटाची, तुम्ही बघू शकता. हा थोडासा वेगळा आहे. ज्या ताईंना हा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. खूप सुंदर हा मुकुट आपल्याला आले, तुम्ही बघू शकता. डोळे असे बोलके आहेत आणि खूप सुंदर असा हा सुद्धा मार्गशीर्ष महिन्यासाठी आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे मोठ्या साईज मध्ये. सगळ्यात लार्ज साईज, सगळ्यात मोठी साईज. आता जेवढे मुकुट बघितले आणि या फायबर मध्ये बरं का सगळ्यात मोठा साईज आहे. आता जे बघितले सगळ्यामध्ये मोठ्या साईजचा मुकुट साईजचा हाच आहे. फायबर मध्ये ह्याचं मटेरियल आहे. पुन्हा एकदा जवळून बघा, ज्या ताईंना सुंदर असा मुकुट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच बघा अजून मुकुट मी दाखवते तुम्हाला. हे बघा सुंदर असा हा सुद्धा एक मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. कलर जो आहे तो रेड कलर आहे बघा, रेड कलर. कानातले ह्याला फुलाचे इयरिंग्स आहेत. बुक करताना तुम्ही फुलाचा लक्ष्मीचा मोठा मुकुट असं म्हणू शकता. सुंदर असा बघा हा सुद्धा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मुकुटाची जी क्वालिटी आहे नंबर वन क्वालिटीचे आपल्याला मुकुटे मिळतात महालक्ष्मीचे कोल्हापूर. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर ह्याच्यामध्ये बघा सगळ्यात मोठ्या साईजचा मुकुट म्हटलं तर हाच येतोय बघा, सगळ्यात मोठ्या साईजचा मुकुट हाच आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे मुकुट्याची, बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटी मुकुटे, जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. हे सगळे मुकुटे आपल्याकडे झाले. त्याचबरोबर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. हे बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेला आहे आपल्याकडं. आपल्याकडला दिवा जो आहे तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला अवेलेबल आहे. मार्चच्या महिना चालू होतोय गुरुवार, तर प्रत्येक ताईंनी माता लक्ष्मीची सेवा मनोभावे करा. तर आपल्याकडे धनाचा वर्षाव करणारा फोटो सुद्धा मिळतो. त्याचबरोबर बघा कुंचन, धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आता मला एक गोष्ट सांगायची आहे बरं का, आता हा कुंचन आहे ह्याच्यावर थोडाफार काहीतरी डाग डाग म्हणता येत नाही. मॅन्युफॅक्चर मध्ये सगळे सारखे बनत नाही. तुम्हाला अगदी नवा कोर मिळेल कुंचन, ह्याची शाश्वती मी देत नाही. कारण कसं असतं आता बघा कुंचन आहे, थोडंफार इथं काहीतरी झालं असेल तर तुम्ही असं डॅमेज म्हणू नका त्याला, कारण मॅन्युफॅक्चर आपण स्वतः बनवून घेतो पण मॅन्युफॅक्चर करणारे वेगळे असतात. त्यामुळे एकदम जो हजाराचा लॉट त्याच्यामध्ये एवढे शंभर दोनशे कुंचन थोडंफार डाग असला तर तुम्ही असं रिटर्न करणं किंवा तो डिफेक्ट आहे असं समजू नका. कारण कसं असतं माहितीये का ताईंनो, ज्या देवाने आपल्याला जन्म दिला आपल्यामध्ये सुद्धा भरपूर दोष आहेत, आपल्यामध्ये सुद्धा भरपूरशा काही कमी आहेत, म्हणून देव आपल्याला स्वीकारत नाही असं होतं का? नाही होत. त्यामुळे बघा तुम्ही मनामध्ये शंका आणली की तुमचं जे सेवेसाठी काम करते होत नाही, कारण का? कारण हे जे कुंचन आहे ते विधिवत सिद्ध करून आम्ही तुम्हाला दिलेले असतात. आणि तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल तरच तुम्हाला ह्या कुंचन सेवेचा अनुभव येतो. त्यामुळे बघा आता हा कुंचन आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये थोडंफार असं काळं थोडं लागलेलं आहे, कारण ते मॅन्युफॅक्चर मध्ये होतं. त्याचा अर्थ असा नाही की हा डिफेक्टिव्ह आहे. त्यामुळे बघा सेवेला महत्व आहे आणि पहिल्यांदा तो सिद्ध करून तुमच्या घरी आलाय तो त्याचा अपमान न करता तुम्ही सुद्धा विधिवत सेवा चालू करा. ठीक आहे, तुटलाय, फुटलाय, चेमलाय तेव्हा तुम्हाला तो मिळेल रिप्लेस करून, पण थोडाफार क्षुल्लक गोष्टीवरून जर तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये दोष काढत असाल, चुका काढत असाल तर देव सुद्धा आपल्यामध्ये खूप दोष काढतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि जी पहिली पूजा असते, जी सिद्ध असते, ती पुन्हा होत नाही बरं का. त्यामुळे तुम्ही थोडंसं सेवेला महत्व द्या, सेवा मनोभावे करा. तर हा बघा शंख चक्र नाम आणि गजात लक्ष्मी, एक रुपये लक्ष्मी माता असा आपल्याकडला कुंचन आहे. त्याचबरोबर आपल्या कुंचनामध्ये शिक्का आहे स्वामी मूर्ती आर्टचा. तर हा आपल्याकडला अखंड कुंचन आहे, तुम्हाला हा कुंचन कुठे मिळणार नाही. आणि एक गोष्ट, मार्केटमध्ये आपलं बघून अनेक जण कॉपी करता आणि खूप त्यांचं प्रोडक्टमध्ये आणि आमच्या प्रोडक्टमध्ये क्वालिटी खूप वेगळी आहे बरं का. आमच्या प्रोडक्टची क्वालिटी, कारण ओरिजिनल हे आपल्याकडेच मिळतं फक्त, आणि आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला चांदीचे रत्न सुद्धा मिळतात. पण तुमचा प्रश्न आहे किंवा तुमची इच्छा असते, कसं असतं प्रत्येकाचं बजेट नसतं चांदीचं घेणं किंवा प्रत्येकाची परिस्थिती नसते, पण जसं सेवा कराल, जसं तुम्हाला अनुभव येईल तसं तुम्ही एक एक गोष्ट सुद्धा घेऊ शकता. तुम्ही कुंचन घ्या, कवड्या घ्या, गोमती चक्र घ्या, पवळा घ्या, एखादं चांदीचं सिल्वरचं फुल. आणि चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, कारण कसं आहे, जे हे लोक विकतात म्हणजे त्यांना चांदी मिळत नाहीये म्हणून ते विकत नाहीत, मिळालं ते सुद्धा विकणार. कारण कसं असतं माहितीये का, शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं आणि ज्याच्याकडून अनुभव येतो अशाच व्यक्तींकडून तुम्ही हे कुंचन सेवा किंवा सेवा घेत जा. कारण कसं आहे, विकणं आणि तुम्हाला ते विधिवत पूजा करून देणं, तुम्हाला त्याचे चांगले अनुभव येणं हे खूप महत्वाचं असतं बरं का. त्यामुळे कसं असतं माहितीये का, ओरिजिनल ते नेहमी ओरिजिनलच राहतं. त्यामुळे जसं तुम्हाला शक्य आहे तसं तुम्ही पूजा साहित्य घेऊ शकता. आम्ही कुंचन सेवेचे किट बनवले चांदीच्या सगळ्या रत्नांसोबत, हळकुंड, पारिजातक, जास्वंद, श्रीफळ हे सगळे चांदीचे आमचे रत्न आहेत. तर तुम्हाला जे जे घ्यायचं ते तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये ऍड करून सुद्धा पाठवू शकता. तर आपल्याकडला बघा ओरिजिनल कुंचन आहे. ज्या ताईंना सुंदर असं कुंचन हवा त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे. मार्चच्या पहिल्या गुरुवारी ज्या ताईंचे पैसे अडकलेत किंवा ज्या ताईंच्या आयुष्यात भरपूरसे प्रॉब्लेम चालू आहेत किंवा व्यवसाय उद्योग चालत नाहीये, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, अनावश्यक खर्च होतोय, सतत घरामध्ये आजार पण वाढले, अशा ताईंनी लवकरात लवकर कुंचन सेवा चालू करा. त्याचबरोबर बघा आपल्याकडे चंदन धूपस्टिक, आता ज्या ताई अगरबत्त्या वापरत नाहीत त्या ताईंसाठी चंदन धूपस्टिक आहे बरं का. खूप सुंदर क्वालिटी, जसं चंदनचं आपल्याकडे अगरबत्ती आहे त्या फ्लेवर मध्ये ही चंदन धूपस्टिक आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा रोजवूड म्हणजे गुलाबाची सुद्धा धूपस्टिक आहे, ह्याची सुद्धा क्वालिटी एक नंबर आहे बरं का. गुलाब धूपस्टिकची क्वालिटी सुद्धा सुंदर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा नक्षत्रम केवडा, हे बघा नक्षत्रम केवडा सुंदर अशी धूपस्टिक आहे, नक्षत्रम केवडा. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, नक्षत्रम केवडा. त्याचबरोबर बघा भीमसेन, हे बघू शकता भीमसेन, शुद्ध भीमसेन कापूर अगरबत्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर बघा सुंदर असं बघा चाफा, हे बघा चाफ्याची सुद्धा धूपस्टिक आहे. फ्लेवर बघा चाफा. ज्या ताई अगरबत्त्या यूज करत नाहीत त्या ताईंनी नक्की ह्या अगरबत्त्या ट्राय करा. चाफा फ्लेवर अगर स्टिक मध्ये चाफा फ्लेवर. आणि सगळे जे आपल्याकडे अगरबत्त्या, धूपकोन, धूपस्टिक मिळतात ते नॅचरल असतात, केमिकल अजिबात नाहीये आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. चाफा धूपस्टिक. त्याचबरोबर बघा आपल्याकडली बघा ओडो ऑयस्टर ऑयस्टर धूपस्टिक ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा सुंदर अशी अजून एक आहे सिम्फोनी म्हणून पण एक धूपस्टिक आहे, हा तर खूप छान आहे बरं का, एकदा ट्राय करा. सिम्फोनी, ह्याचा सुगंध आणि वास खूप सुंदर आहे, सिम्फोनी म्हणून आहे, तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा केसर हिना जशी अगरबत्ती आहे तसं केसर हिना धूप धूपस्टिक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना जे धूपस्टिक हवे आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून लवकरात लवकर ऑर्डर करा. तर असं हे आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे पंचगव्याच्या सुद्धा पंत्या मिळतात बरं का. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर बघा एका ताईंच्या ऑर्डरच्या आहेत, मोजून त्यांच्या एकशे आठ पंत्या आहेत. त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये अकरा अकरा पंत्या लावणार आहेत. तर हे पंचगव्य म्हणजे शुद्ध प्युअर गाईच्या शेणापासून बनलेल्या ह्या पंचगव्याच्या पंत्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना गाईच्या शेणापासून बनलेल्या पंचगव्याच्या पंत्या हव्या त्या त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा सुद्धा आहे. तर तुम्ही मार्च महिन्यासाठी सात किंवा पाच क्वांटिटीमध्ये घरामध्ये लावा, लक्ष्मी स्थिर होईल आणि तुम्हाला सुद्धा ह्याचं खूप चांगला घरामध्ये निगेटिव्हिटी नकारात्मकता दूर होईल. त्यामुळे पंचगव्याच्या पंत्या तुमच्या घरामध्ये नक्की लावा. ह्या पंत्या ह्या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या आहेत हे बघा, आणि गाईच्या शेणापासून बनलेल्या पंचगव्य पंत्या तुम्ही सात ऑर्डर करू शकता किंवा पाच ऑर्डर करू, प्रत्येक गुरुवारी पाच किंवा सात क्वांटिटीमध्ये पंत्या लावू शकता तुम्ही. तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही या पंत्या खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा कलशाची साडी, कृष्णा साडी एका, तर बघा सुंदर असा मुकुट सर्वात मोठ्या साईजचा आहे बरं का, क्वांटिटी कमी आहे. ज्या ताईंना सगळ्यात मोठा मुकुट हवा आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण भरपूर ताईंना हे व्हाईट मध्ये हवा होता. खूप कमेंट्स होत्या मला, मेसेजेस होते की ताई असा एक तरी मुकुट आणा. तर हे मुकुट आपण आणलेले आहे. ज्या ताईंना जो मुकुट हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. साडीमध्ये ऑप्शन ठेवा बरं का, कलशाची साडी आता मुकुट घातल्यावरती कलशाला साडी लागते. व्हॉट्सअप मेसेज करा, आमच्याकडे जे कलर आहेत ते आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. त्या रेड कलर आहे, त्या कलशा साडीचा पदर आहे. मार्गशीर्ष महिन्यात कलशा साडीला घालण्यासाठी साडी कलशाला, आणि असं सुंदर असं बघा साडी आणि मुकुट सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आठला व्हॉट्सअप मेसेज करा. तर असं हे सुंदरसं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना जे हवं त्यासाठी मेसेज करा. बघा सुंदर असे कोल्हापूर महालक्ष्मीचे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहेत. हे बघा मुकुट बघा, आता हे असं आपण पॅकिंग केलेलं आहे. तर तुम्हाला जेवढे हवे तेवढे मुकुट मिळणार आहे. ते बघू शकता भरपूर टीमचं पॅकिंग चालू आहे बरं का, कारण आता सर्वांना मार्गशीर्षमुळं पूजा साहित्य वेळेवरती मिळावं म्हणून सगळ्यांचं पॅकिंगचं काम सुद्धा आमचं चालू आहे. बघू शकता तुम्ही.
हे बघा, स्टोनवाले मुकुट जस्ट आलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर हा बघा किती सुंदर आहे. ह्याच्यावरती बघा स्टोन आहे, पूर्णपणे स्टोनचं वर्क केलेलं आहे ह्याच्यावरती. हे बघा, आणि हा आपला तुम्ही हा जर भरपूर ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेलाच आहे कोल्हापूर महालक्ष्मीचा. तर बघा पूर्ण ह्याच्यावरती स्टोन आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असा मुकुट. आणि हा बघा पूर्ण स्टोन आहे ह्याच्यावरती. तुम्हाला जो हवा तो तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा कोल्हापूर महालक्ष्मी मुकुट भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.